श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्ताओ, पाहून दूर लक्ष करू नका. आज स्वामी तुमच्याशी काही संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. पाच मिनिटे शांतपणे हा संदेश पूर्णपणे ऐका आणि स्वामींची इच्छा आहे हा संदेश तुमचे जीवन बदलण्यासाठी, तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्य मिळण्यासाठी मदत करू शकतो. जर का तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर आपल्या व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. आज स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात, उगीच विनाकारण कोणाच्या आयुष्यात येत नाही. आयुष्याच्या पानावर प्रारब्धाने त्यांची नोंद अगोदरच करून ठेवलेली असते. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जेथे तुझी सहनशक्ती संपेल तेथे आम्ही असूस वाढ. आता तुला तुझा स्वभाव बदलण्यासाठी गरज आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तुझा रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझा पदरातला सुख गमावला आहे. एकट्याने संसार कधीच पूर्ण होत नसते. संसार करण्यासाठी जोडीदार आवाज, राग आणि अहंकार जरा बाजूला सारा. तुझा संसार तुला पुन्हा मिळेल. मी तो तुला मिळवून दे. जेव्हा तू डोळे बंद करून माझे नाम घेतो, माझ्याकडे ज्या आशेने येतोस ते मला तू न मागताही कळतं. मी माझ्या भक्तांच्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतो. माझ्या आज्ञेचे पालन कर. तुला माझ्या संसारात हव्या असणाऱ्या सर्व सुखसुविधा मी देईन, यावर विश्वास ठेव. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जर का हा तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होईल. स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा आणि हा संदेश शेअर करायला विसरू नका. ज्याच्या एका शेअराने कोणाचे हरलेले मन पुन्हा जागृत होऊन नवीन जीवनाला सुरुवात होऊ शकते आणि तुम्ही न कळत तुमचे भागीदार म्हणून नक्कीच व्हिडिओ शेअर करा. संयम ठेवा, संकटीतही दिवस जातील. आज जे तुम्हाला पाहून हसत आहे ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील, तुमचे कौतुक करतील. स्वतःला काय हवं आहे ते स्वतःलाच जेव्हा कळत नसतं ती खऱ्या परीक्षेची असते. परीक्षा स्वतःची स्वभावाची, परीक्षा स्वतःच्या धीराची आणि जर या नात्याची चंचलता म्हणजे एक दीर्घ दुःख. जे हवंय ते नाही मिळालं की दुःख होतंच, पण नक्की काही नाही मिळालंय म्हणून दुःख होतंय हे माहीत नसेल तर त्याहून जास्त दुःख होतं. कारण दुःख माहीत असेल तर औषध शोधता येतं. जमिनीवर चालणारा माणूस समुद्रात बुडताना आपल्या पायाला तर लागत नाही आहे त्याची खंत असते आणि पायाला लागला तर विस विश्वास घेता येणार नाही ही त्याची व्यथा असते. दोन्हीकडे कोंडीत खरं तर माणूस दुःखालाही सामोरं जायला तयार होतो. श्री स्वामी समर्थ. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून तुमची सहमती दर्शवा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.